झेंडावंदन करू देणार नाही हा इशारा
हो.
त्यांचे सकल मराठा समाजाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि समाज बांधव उपस्थित राहिले त्यांचे आभार व्यक्त करतो.
रेडी ओके.
ते तुला हे देतो.
घेतोयस का रे?
संपूर्णपणे सहकार्य मनोज जरांगे पाटील यांच्या आधिपत्याखाली हे सगळं चालू आहे. याचं मोठं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहेत. पुन्हा एकदा मराठवाड्यातून या मराठवाड्याच्या अनुशेषासाठी मुख्यमंत्र्याला ही विनंती वजा आव्हान करण्यात येत आहे.
काय ऍक्शन घेणार तुम्ही?
ऍक्शन आम्ही त्यांना झेंडावंदन करू देणार नाही, मतामधून आम्ही त्यांना दाखवून देऊ. मराठवाड्याचं मतदान आणि आतापर्यंत मतदान घ्यायचं तुम्ही आमचं, ते आता मतदान कोणाला करायचं आम्ही आमच्या पद्धतीने ठरवून देऊ आणि जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने करू.
1000 कोटीचा आहे मंजुरी. आणि त्यात फक्त सुरुवातीला प्रेस कॉन्फरन्स म्हटलं होतं की मराठवाड्याचा फायदा होईल, पण वास्तविक ज्यावेळेस त्याचं सगळं डॉक्युमेंट आलं तर मराठवाड्याला एक रुपयाचा फायदा नाही, कुठलंही सिंचन होणार नाही. तर याबद्दल काय?
जे आता आपण तुम्ही जो विषय काढला त्या सिंचनाच्या संदर्भात नदीजोड प्रकल्पाचा प्रकल्प, नदीजोड प्रकल्पामध्ये जे त्यांनी आपल्याला महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला जो फायदा होईल असं सांगितलं होतं, ते नगर आणि नाशिक या नाशिकच्या वरचे जे धरण आहे ते जे प्रकल्प अडवला गेलं तर त्याचा नाशिक, नंदुरबार, काही खालचा भाग आणि जळगावला फायदा होतो, त्याचा आपल्याला फायदा होत नाही. टोटल मराठवाडा त्याच्यातून बाहेर काढलेला आहे. त्याचं वैनगंगा पैनगंगाचं जे आहे विदर्भामधलं, ते विदर्भामधलं संपूर्ण पाणी त्यांना सांगितलं होतं आपण, जो 88-85 हजार कोटी रुपयाचा जो प्रोजेक्ट आहे तुम्ही इथे करा ना, कोटी रुपयाचे लाखो कोटी रुपयाचे झाले आमचे बाकी, पण हे आम्हाला फक्त तोंडाला पाणी पुसायचं काम. याचा सगळ्यात महत्त्वाचं दुर्दैव आमचं असे साहेब, आमचे पुढारी नालायक आहेत मराठवाड्यातले. हे जे शंड प्रवृत्तीचे जे पुढारी आहेत आमचे मराठवाड्यामधले, ते बुटाने हाणायच्या लायकीचे, कारण यांच्यामुळे हे पोटचेपे धोरण घेतल्यामुळं आणि नगर नाशिकच्या पुढाऱ्याच्या आणि मुंबईच्या पुढे पुढे हुजरेगिरी केल्यामुळं आमचा सगळा प्रॉब्लेम झाला. वैधानिक विकास महामंडळाचा आपण विषय काढला. वैधानिक विकास महामंडळाला मी आताच सांगितलं तुम्हाला, आमचे 4 मुख्यमंत्री झाले. 1999 पासून 2012-14 पर्यंत आमचे मुख्यमंत्री झाले, त्यामध्ये 3 मुख्यमंत्री आमचे झाले. मराठवाड्याचे 4 वेळा मुख्यमंत्री झाले. 1 रुपया त्या कालावधीमध्ये दिला नाही. 2000 ते 2010 पर्यंत जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, विलासराव देशमुख झाले, एकही रुपया दिला नाही. तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्ही सुद्धा शोधून पाहा. मग हे वैधानिक विकास महामंडळ कोणासाठी आहे? शेवटी 2021ला बंद पडले ते, आणि 2021 पासून 18च बंद पडलंय. 2018 पासून तर त्याला त्याचा माणूस नाही त्याच्याकडे काय बघायला. म्हणजे इतर महामंडळ चालू आहे. विदर्भ वैदिक महामंडळाला आता निधी मिळतोय, त्यांना निधी दिला. हा नदी खोऱ्यात.
गेल्या 7 दशकापासून मराठवाड्याचा अनुशेष बाकी आहे. तो अनुशेष 2,32,000 कोटी रुपयाचा आतापर्यंत अनुशेष बाकी आहे. परंतु त्या अनुशेषाचं जाऊ द्या, मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा अमृत महोत्सव होता आणि त्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी जी कॅबिनेटची मिटिंग घेतली जाते मराठवाड्यामध्ये, त्या कॅबिनेटची मिटिंग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतली होती 16 सप्टेंबर 2023ला आणि त्या दिवशी 45,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं आणि 14,000 कोटी रुपयाचं उर्वरित पॅकेज जाहीर केलेलं होतं. एक वर्ष झालं, त्याच्यातला एक खडकू एक रुपया सुद्धा आम्हाला मिळालेला नाही. म्हणून फक्त तुम्ही आमचं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला यायचा, झेंडावंदन करायचं, निघून जायचं, ते आता चालणार नाही. आमचं हे अनुशेष जो 2,32,000 कोटी रुपयाचा आहेच आहे, पण हा जो 45,000 कोटी रुपयाचा तुम्ही जाहीर केलेला आहे, तो जाहीर केलेला जो पॅकेज आहे ते 8 दिवसामध्ये जर वितरित केले नाही तर तुम्ही आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं 17 सप्टेंबरचं झेंडावंदन करू नये, अपमान होईल किंवा आम्ही ते करू देणार नाहीत, याची आपण मुख्यमंत्र्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण हे सगळं प्रकारचं पॅकेज फक्त आमच्या तोंडाला पाणी चोपडण्याचं काम करता कामा नये. आमची संपूर्णपणे सकल मराठा समाजाची.